नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सारोळे खुर्द येथील प्रगतशील शेतकरी गोकुळ भोसले यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. कांद्याला त्यांनी valine agro चे संपूर्ण शेड्यूल फॉलो करता, प्रोडक्ट वापरता. तर अ, नमस्कार.
नमस्कार. भाऊसाहेब भोसले, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणतीस नव्याण्णव एकतीस एक्केचाळीस, गाव सारोळी खुर्द.
तुम्ही या कांद्यांना खांदीमध्ये डॉल्फिन टाकलं, स्प्रे घेतला.
हो.
पहिल्या स्प्रेला किती प्रमाण वापरलं?
एकरी पाचशे ग्रॅम डॉल्फिन वापरलं आणि डॉल्फिन टू जोडी वापरलं.
अडीचशे एम एल दोनशे लिटरचा.
अडीचशे एम एल. हो.
आणि त्याबद्दल
त्यामध्ये साप आणि बारा एकसष्ट आणि रॉकेट एवढी पहि पहिली फवारणी करून घेतली आणि खादीमधून पण आपलं डॉल्फिन टाकले.
साप बारा एकसष्ट रॉकेट त्याच्यात डॉल्फिन एकरी एक किलो.
एकरी एक किलो टाकले.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो पहिल्या फवारणीला त्यांनी अशा प्रकारे फवारणी घेतली.
रिझल्ट बघू शकता तुम्ही.
डॉल्फिन डॉल्फिन टू दोनशे लिटरसाठी पाचशे ग्रॅम आणि अडीचशे एम एल, त्यामध्ये रॉकेट साप आणि बारा एकसष्ट पाचशे ग्रॅम घेतलेले. त्यानंतर दुसरी फवारणी दिली होती तुम्हाला आठ दिवसानंतर, फ्रूट ड्रीप,
फूड ड्रीप आणि आपलं
रोडोमिल,
रोडोमेल आणि इमिडा.
इमेडा. तर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या फवारणी त्यांनी फ्रूट ड्रीप, रोडोमिल, इमेडा असा स्प्रे घेतला. तर कोणत्याही प्रकारचा मावा नाही. पाती बघा तुम्ही, हिरवीगार जाड पात, मान बघा, नाळ झालेला नाही, मांड झालेली. तर याचा उपयोग असा होतो का अमिनो बेस नसल्यामुळे हे टॉनिक तर नाळ होत नाही, मांड होते. कोणत्याही वातावरणात चालतं, हिरवीगार पात ठेवतं. आणि आता तिसरी आणि चौथी फवारणी तुम्हाला सांगितलेली आहे. तर ॲक्टिव्ह ग्रेप्स घ्या अडीचशे एम एल कोणत्याही कीटकनाशक बुरशीनाशक सोबत, आणि चौथी वेलबेरी घ्या पाचशे एम एल.
हो. हो.
त्यामध्ये कुठलाही पण तुम्ही एन पी के घ्या, झिरो साठ वीस असेल, बेचाळीस सत्तेचाळीस, झिरो बावन्न चौतीस घ्या आणि कीटकनाशक घ्या त्यासोबत बावीस टीन किंवा अँट्रोकल घ्या.
झिरो बावन्न ठीक.
तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो तुम्ही पण वापर करून रिझल्ट स्वतः अनुभव घ्या. आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे, तुम्ही बघू शकता. एकदा वापरून बघा, मग रिझल्ट.
धन्यवाद.